प्रजासत्ताक दिनाचं एकदम सोपे आणि छोट्या वाक्यांचं भाषण पाहिजे असेल तर हे भाषण मी तुमच्यासाठीच लिहिलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कृष्णा आहे. आज आपला राष्ट्रीय सण आहे. याच दिवशी भारताचे संविधान लागू झाले. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. भारत माता की जय. काय मग मुलांनो, आवडला ना भाषण? एकदम सोपं आहे की नाही? असेच सोपे भाषणाचे व्हिडिओ पाहण्यासाठी, विविध माहिती पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. Thank you.